हाय मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. बघा ही मनीषा तिथं काहीतरी खायला ठेवलंय, ती खायसाठी ती तिथं गेली बरं का. आज सकाळ सकाळ पाणी सुटलं होतं, पाणी बिणी भरलं आईनं, मी नाही भरत. <laughs> मी पाणी बिणी काय भरत नाही आणि कामं पण काय करत नाही. आली गेली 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 म्हणे. अगं म्हण तिला खायला जाऊ द्यायचंय, तिथं खायला आहे, बघितलं का?
गप्प बसायचं.
आहा. तर आता तुम्हाला सांगायची म्हणजे आनंदाची गोष्ट की मनो आपली प्रेग्नेंट आहे, वो बच्चे की माँ बनने वाली है. ये क्या कर रही है मनो तू? इधर देख मनीषा, अरे इकडे आहे, आजा आजा.
मम्मी मी कालच नीट केली बरं, आजा तिने कुठे लय मार खाते.
मनीषाला मारणार का? ती बच्चेवाली माँ आहे ना, आता होणार.
मग बच्चेवाली मला कळत नाही का?
तुला मारतात का मग? आता वो माँ बनने वाली है, माँ बनने वाली है, माँ. ए कॉंग्रॅच्युलेशन कर, चल.
नाटकं बघितली अंगातली कशी ओरडती या.
तिला वास आलाय ग ह्याच्यातला. हा, कर, हा, कर.
अगं लय आगच आहे गं, मारल बरं का ती मला.
आहे बघ की मनी कशी करायला लागली. तिला ही खाऊ दिला नाही म्हणून ती आरतीवर राग काढायला लागली.
ती दिवस सांडल.
तिकडे जाऊ नको.
मी बरनक मारलं बाबा.
नाही तिकडून नाही, इकडून इकडून इकडून. हा.
नक मारल.
अगं अलीकडं अलीकडं ती ना खरं खरंच रागा रागाचं हे करते, चावते. पहिली कशी.
अगं, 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 देवा पुढे गेली. सांडला देवा.
मम्मी मम्मी दिवा मम्मी.
केस जळली तिची.
अगं महादेव.
काय चेष्टा लावली मम्मी, काढ बरं.
चेष्टा मी नाही तिला लावली.
तुला कळत नाही का बे? इकडे ये.
बघितलं का प्रेक्षक हो, तिच्या तिच्या ह्या छोट्याशा चुकीमुळं आम्हाला किती त्रास होतोय. मला आईनं खवळलं का नाही तिला? आता मी मारत असते. मारू का तुमच्या मताने सांगा बरं. चला, आमचे छोटे मोठे चिमुकले किंवा मोठे जे कोणी आपले व्हिडिओ बघत असेल त्यांनी आम्हाला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि गेली पळून बघा, तिला नाही खायला दिलं ना तर तशीच करते ती. बरं चला, आता आपल्याला एक नवा फोन घ्यायचा आहे आणि फोन घ्यायचा आहे म्हणजे कारण कसं नवीन व्लॉग बनवण्यासाठी. आता ह्या छोट्या छोट्या व्लॉगसाठी आहे तुमचा सपोर्ट.
बर, आता तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगते. उधर फायटिंग चल रही है. <laughs> इधर मत आ. पुरगी इकडे यायला लागली अवतार कसला कसला करून. ए गजानन, इकडे चल.
मम्मी.
गजानन, चल. बर, हा आहे गजानन. रात्री याला मुंग्या कुठे चावल्या विचारा. चिमटा घेतोय मला सांगू नको म्हणून. विचारा त्याला कुठे चावला.
मम्मी.
हा, बरोबर.